माझ्या तर बहिणीला मिरची भाजण्याच्या आधी ठसका आला बघा.
मला तर लय हाय बाई त्याची.
हे कांदा, पान, हे फूल. आता हे एवढा मसाला घेतलाय. आता थोडीशी मेथी दाणे पण टाकायचे त्याच्यामध्ये आणि वर धने आहेत ते. धन्याचे घे गं, मसाला बाई. इथं ठेवू सगळं. आता भाजते मिरच्या. इकडे ठेवते असं. गुडीला घ्यायचं का मग? तिचं लहान लेकरू आहे.
मला सारखी सर्दी होती म्हणून मी कुठे विकत केली.
कोण कोण देतं तुला?
नाही, मी आईतच आणते. मी अर्धा किलो आणि पाव किलो आणलं की होऊन जातं महिनाभर.
कसा भेटतो?
60 रुपये.
ती मिरची टाक बरं बाई त्याच्यात. कुठं?
मसाल्याला एवढं कुठं.
माझी काय चांगला लागत नाही का?
अगं लय भारी की बाई, आपल्या घरच्या कुठले लागते तरी.
60 रुपयाचा
पाव किलो. असं मिरच्या असेल तर हे करीत नाही.
जरा एवढंच गाणं आहे तर म्हणजे आपल्याला पुन्हा बंद करू. स्टॉप कर आता.
ते काढते का मिक्सरमधून मोठा मोठा हे ते भाजता येते.
हो का सगळं एकदाच?
टाका. तळतील ना सगळे?
हा?
सगळे तळले जातील ना? त्याच्यावर आलं का?
कोणाचं?
हॅलो.
हॅलो. दळण नेऊ का तिकडे?
म्हणजे
उडाले.
बरं.
मिरच्या भाज्या मस्त पैकी अशा. ते सगळा मसाला आहे वरी. खोबरं. आता चला. बरं, खोबरं सांगायचं. हा, पीठ आहे का? टाक बरं मग दोन भाकरी. खाली लाईट नाही.
लावतो.
बाय.
घेऊ का मी?
पडायचं.
घेऊ का?
नग बाबा. चल.
दमनी.
राम
बटन दाब लाईटीचं.
कृष्ण हरी. अंदाज तर लय पडलाय.
नाही फरक पडत तर येते.
पाणी कुठं मारलं मग वरचं?
झाडाला सगळ्याला मारलं नाही तर.
झाला स्वयंपाक?
करायला स्वयंपाक.
मामीचं देवघर.
भाकरी नाहीत का?
केले की भाकरी? हे काय तर भाकरी केल्या, पोळ्या करायल्या, आता भाजी केली, मटणच केलं.
कोणची? मटन? वा वा वा.
बघा मामीचा स्वयंपाक एकदा दाखवा की मग.
छान छान. भाजी पळी हलवून दाखवा एकदा.
मामीचं मामीचं गेला लांबून फोटो तसा.
भारी भारी.
बघा मामी किती छान करतात भाजी.
इकडे बघा हा, इकडे बघा मामी.
थांब बाबा, पदर बिदर घेऊ दे मला. गेलाय कोणाचा.
आता काय माहिती बाय, मी आता पहिल्यांदा भाजले, लय दिवस झालं मिरची भाजून. खाली गलीत होते का तेव्हा मिरची भाजलेली होती.
हा, तुम्ही करीतच नव्हतात ना मिरची,
नाही, ती तसलाच मसाला. छान कुटतात वहिनी मिरची, म्हणून तर इथे येते घेऊन. आणि मला देतात जरा बरं स्वस्त देतात, 50 रुपये किलो ना.
म्हणजे सगळ्या लोकांनी तसंच वाटावा.
नाही ग माय, मला देतात, मी लय मोठे आणते की हो.
ह्याच्यात हा कुंड आहे का ही व सुंट
नाही नाही, तसलं काही घातलं नाही.
नाही का?
हां
गाबड येत नाही का काय की मी डबा देऊन येते.
हां, सोडले आणि बघा हिचे आता वर्षाची दिलेत मिरच्या कुटून.
अहो ते चिटकून बसते मिरची, चिटकून बसते म्हणून.
वर्ष
हा.
साखरपुडा आहे म्हणा बाय.
कोण म्हणलं साखरपुडा?
कोण म्हणलं का आई म्हणतात काय की बाय मग.
नाही, साखरपुडा नाही, साखरपुडा सगळं तिकडच आहे, इथं नाही काय.
हां, असं आहे का? मग
तिथं जायला संबळ घेतलं मी काय.
काय उद्या
आणखी
उद्या नाही, परवाच्या दिवशी सुपारी तिकडच आहे.
सुपारी फोडायची?
हा, फोडलं सगळं तिकडच आहे.
सुपारी इकडेच फोडायला जायचं? बर बर.
कवा फोडायचे उद्या?
शुक्रवारी.
आणि ती शाबू हे कवा भिजू घातलंय ग रवा?
काल रात्री.
काल रात्री
बघा वर्षाला जावई आला. हे वर्षा
काय व्हिडिओ करायला आवताना
तसल्याच अवतारात काढायला व्हिडिओ.
जावई आला. ह्या वहिनी आता सुरुवात करत मिरचीला. आणि माझी तशी ठेवा मिरची, लगेच नंबर लावला या वर्षाने येऊन मागून.
माझी लगेच होती. तुम्ही कशी आणली मिरची?
चला आता माझी मिरची कुटायला वहिनी आता काळा मसाला
आणि मीठ नाही का आणलं टाकायला?
आणले की हो.
दे इकडं.
ठेव तुझा पुडा.
लावला बाय वर्षांना मागून नंबर मला बसविला असंच. आता वाजते तर मिरची भाजायला मला लागले 2 तास. 4 वाजेपासून बसले 6 वाजेपर्यंत. आता कायला 2 तास लागतं काय की कुटायला? बाई वहिनी, 2 तास लागते का?
कशाला लागतं 2 तास?
एवढं काळ नाही का निघालं वहिनी?
निघत होतं काळ. तेलच होतं ह्याच्यात.
ते खोबरं ह्याच्यात टाकायचं, धुमसायचं पुन्हा. ह्याच्यात तर असे लाल काळा तर कलर दिसत नाही, लाल दिसायली बुकणी.
दिसतंय आता.